लातूर लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस. लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्र सेवानिवृत्त सैन्य अधिकारी लेफ्टनंट कमांडर सुशीलकुमार लक्ष्मण कांबळे हे देशसेवा ते जनसेवेसाठी लातूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार आहेत. आपली साथ, आपला आशीर्वाद. क्रीडा शिक्षकाने केला खेळाडू अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. सामूहिक अत्याचाराच्या भीतीने मुलीचा आत्महत्येचा प्रयत्न. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील धक्कादायक घटना. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील माध्यमिक आश्रम शाळेतील क्रीडा शिक्षकाने शारीरिक व लैंगिक अत्याचार गेल्या एक वर्षापासून सतत करत असल्याप्रकरणी कंटाळून इयत्ता दहावीत शिकणारी एक खेळाडू अल्पवयीन मुलीने विषप्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे.
मुलीनं जाऊन मॅडमला सांगितलं की त्रास देते मास्तर म्हणून, तरी मॅडमनं मनावर घ्यायला नाही का. काल आम्ही बिकाने साहेबाला म्हणलं तुमच्या शाळेत असं असं घडलंय, तर साहेब म्हणतात की माझ्या मालकिनीला तुझ्या मुलीची ओळखच नाही म्हणून. आता कसं करायचं?
आणि मास्तर तसलं नाही.
मास्तराला ओळख नाही मॅडमला म्हणल्यास लेकराची, ही काय शिकवणार आहेत आणि काय करणार आहे ती? लेकरानं जाऊन तक्रार दोनदा केली म्हणत, तर ते मॅडम म्हणतात आता काल आम्ही विचारपूस केली तर लेकरू त्याची ओळखच नाही मला, ती कोणचं लेकरू म्हणून सांगू म्हणून.
सध्या अहमदपूर येथील एका खासगी रुग्णालयात पीडितेवर उपचार सुरू असून पीडितेच्या फिर्यादीवरून किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आरोपी क्रीडा शिक्षक गणेश बेंबडे याला किनगाव पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता आरोपीस एक फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय गीते करीत आहेत.
अल्पवयीन पीडित मुलीच्या जबाबावरून किनगाव पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर नऊ ऑब्लिक एकोणीस कलम तीनशे चोपन्न तीनशे शहात्तर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा प्रमाणे गुन्हा दाखल आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ आरोपीला अटक करून गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
पीडित मुलगी कबड्डीची विभागीय खेळाडू असून तालुक्यात उत्कृष्ट खेळाडू म्हणून नाव लौकिक आहे. याचाच गैरफायदा घेत क्रीडा शिक्षकाने शिष्य गुरुच्या नात्याला काळीमा फासले आहे. सामूहिक अत्याचाराच्या भीतीने गेल्या पंधरा दिवसापासून पीडितेने शाळेला जायचे थांबविले होते अशी माहिती समोर आली आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.